नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याचं नाव आहे Pravin Bhuturle. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर आज आपण आलेलो आहे आजरा तालुक्यातील अं, इमरान मुराद यांच्या अं, दावण पाहायला. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिल्यांदा तुमचा पूर्ण परिचय द्या.
माझं नाव आहे इम्रान हजरत मुराद.
हा,
मी आजऱ्यात राहायला आहे.
आजरात राहिला, तालुका आजरा येतो.
तालुका आजरा.
अं, बैलांची नावं सांगा तुमची एकदा.
राजा आणि राम्या.
इकडचा राजा, राजा आणि राम्या. आणि हा
ते राजा, हे राम्या, हा बंड्या.
आणि हा बंड्या. अं, काय काय खासियत आहे राजाची खासियत किंवा
राजा हे चिखलगोट्याचा बादशाच आहे.
चिखलगुट्याचा बादशाह आपण बोलू शकतो
हो, आणि सेकंड मैदानाला पण आहे ते.
सेकंड मैदानाला.
हा, आणि बेळगाव सेन्सर मैदानाला पण जात आहे.
म्हणजे आपण एकंदरीत बोलू शकतो की ऑलराऊंडरच राजा आहे, ऑलराऊंडर म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये, हा म्हणजे कोणत्या पण क्षेत्रात जाऊन गाजवतो आणि गुलाल नेहमी मिळतो.
ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर. कुठला पण कुठला पण क्षेत्र असून दे, गाजवाला गाजविणार, घेऊन येणार.
आणि कुठून खरेदी केला राजा?
राजा आपण हे मासुर्ली इथनं खरेदी केलेला आहे.
मासुर्ली इथून खरेदी केलाय.
हा,
अं, मला वाटतंय काय किंमत तिला खरेदी केला होता?
एक लाखाला खरेदी केलेला आहे.
एक लाखाची खरेदी आहे.
खरेदी तीन वर्ष पाठीमाग.
आणि तीन वर्ष पाठीमागे, तीन म्हणजे तीन वर्षापासून आपल्या दावणीला राजा आहे.
हम्म. राजा आहे.
तर राजाने आतापर्यंत किती गुलाल मिळवून दिलेत आपल्याला?
राजाने भरपूर गुलाल करून दिला. तीन वर्ष आलाय तेव्हापासून गुलालातच आहे ते.
बर, म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाल आहे.
हो
म्हणजे आपण मोजू पण नाही शकणार की एवढे तीन वर्षात राजाने आपल्याला गुलाल मिळवून दिले.
हो,
म्हणजे तुमच्या जे असं मैदान आहे तीन वर्षामध्ये तुमचं एक आता आवडतं मैदान कोणतं?
नित्तोडे.
नितवडे. काय खासियत म्हणजे काय विशेष ते नितवडे मैदान काय आवडतं तुम्हाला?
त्या नित्तोडे मैदानाला त्यानं पहिल्या झटक्यालाच मोठं बक्षीस मारून दिला, टीव्ही तिथं.
टीव्ही होती.
हा.
हा,
परत बेळगावला चांगला बक्षीस घेऊन दिला तिथं.
म्हणजे बेळगावमध्ये पण नाव आहे आपलं, कर्नाटक भागामध्ये पण आपला राजा आपलं नाव करतोय.
हो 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 होय
आणि नितवड्यामध्ये राजाने मोठा गुलाल केला होता, तिथे टीव्ही प्राइज होती, ती सुद्धा आपल्या राजाने आपल्याला मिळवून दिली.
हो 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 हो.
आणि त्याचबरोबर राजाचे नियोजन कोण करतं?
राजाचं नियोजन आमचं आम्हीच करतो.
तुमचं तुम्हीच करता.
नाही नाही नाही, कुणाचं नाही, कुणाला घेत नाही आमचं.
म्हणजे नियोजन करण्यामध्ये काही अडथळा येतो की नाही? अडथळा म्हणजे आपला राजा पळतो त्यामुळे काही त्याला अडथळा येत नाही.
हो, ते होऊन पहिले येतात.
म्हणजे समोरून पहिले येतात, म्हणजे प्रत्येक गुलाल म्हणजे समोरून फोन येतात किंवा समोरून विचारतात की आम्हाला राजा पळायला भेटेल का?
हो, जायची गरज लागत नाही. हो हो हो, सारखी सारखी विचारत जातात.
म्हणजे
तर आपण एखाद्या व्यक्तीला शब्द दिले की त्याच्याबरोबरच आपण.
म्हणजे आपण शब्द मोडत नाही, कारण
नाही नाही, चिखल चिखलगोट्याबरोबर पनोरीचा शंकर होता आणि आपला जादू आहे.
हा जादू
हा, आणि आपला दिलेला चिक्या एक होता त्याच्याबरोबर.
ठीक आहे, आपला जो जुना चिक.
पहिला चिक्या होता आमच्याकडं, ते दिलेला त्याच्याबरोबर होता.
जेव्हा पहिल्यांदा आपला राजा आला म्हणजे आपण खरेदी केला त्यावेळेला राजा म्हणजे चिखली गुट्टा त्याच्यासाठी नवीनच होता असेल, तर त्याला तुम्ही कसा सराव दिला की चिखली गुट्ट्यामध्ये पहिल्यांदा कुणासोबत पळवला?
हो हो, पहिला त्याला आपण परशाबरोबर पळवला,
परशा. कोणत्या गावचा?
फळी गावातलं.
फळे गावातला परशा.
हो, तिथं त्यानं टीव्ही मोठ्या मैदानाचा मोठा गुलाल करून दिला.
जो म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी आपण बोलू शकतो.
हो होय.
म्हणजे पहिल्यांदाच त्या मैदानात उतरवला आणि पहिल्यांदाच गुलाल केला परशाबरोबर.
त्यानंतर ते होय गुलाल करून दिला. होय, परशाबरोबर.
अजून मला सांगा, म्हणजे राजाला खायला काय काय असतं? म्हणजे राजाला पण आणि बाकीच्यांना पण खायला काय काय असतं?
राजाला असंच की गव्हाचा भरडा आणि कोयती नॉर्मल एवढंच आहे.
हे नॉर्मल गव्हाचा भरडा, कोळती, असं दूध वगैरे काही असतं?
काय काय नाही त्याला, काय नाही.
दूध वगैरे काही नसतं. आणि जेव्हा राजाला मैदानामध्ये म्हणजे प्रत्येक कोणत्याही बैलाला मैदानामध्ये आपण घेऊन जातो त्यावेळेला साधारणपणे खर्च किती येतो मैदानामध्ये? कारण हा प्रश्न विचारायचं कारण असे की नवीन जी आता युवा पिढी आहे ती या क्षेत्रामध्ये बोलतात, म्हणजे उतरावंसं त्यांना वाटतं की आपण पण मैदानामध्ये जाऊ, आपण पण एखादा बैल घेऊ आणि म्हणजे आपल्याला पण नाव होईल. पण हे क्षेत्र कसं आहे म्हणजे कस
चिक चिखल गुट्ट्याला जर जायचं असेल तर तीन हजार रुपये खर्च आहे.
हा म्हणजे गाडी भाडं
गाडी भाडा, त्याचं ड्रायव्हर, हे ते सगळं म्हणून तीन हजार एका बैलाला खर्च येत आहे.
हा एका बैलाला हा
हा, आणि मोठ्या बेळगाव साईड असं मोठ्या मैदानाला गेलं तर पाच सहा हजार रुपये खर्च येत आहे.
हा म्हणजे जसं अंतर पुढे वाढेल तसं त्यानुसार म्हणजे येतं.
अंतर कसं असेल तसं. हो.
हा
आणि शाहूवाडीला गेलं तर सात आठ हजार रुपये खर्च येतो.
हा म्हणजे जसं अंतर आहे तसं पैसे वाढतात.
होय.
आणि जसं म्हणजे या क्षेत्रात बोलतात की वायदीचं आता नाव जास्ती करून हे तर वाय
नाही, वायदीचं आहे फक्त कसं काहीतरी भाडं द्या, बैल कमी पडत असेल तर भाडं पिढं द्यायला लागतं.
हा
नाही आम्हाला का तसं काय लागत नाही.
हा तुम्ही कधी वायदी घेतली की कधी दिले का?
गा वायदी दिले पण नाही आणि घेतले पण नाही.
इथून पुढे कधी घेणार आहात की नाही?
नाही नाही वायदी घेत नाही.
म्हणजे पूर्ण वायदीच्या खिलाफच आहे.
हो, वायदीच्या खिलाफच आहे.
जसं आपण एखादा शब्द देतो तसा म्हणजे याच्या शब्दासाठी आपण बैल पळवू शकतो, पण वायदी देणार पण नाही आणि घेणार पण नाही.
होय, कुठल्या पण माणसाला वर आणण्यासाठी आपण तयार आहे.
हा म्हणजे सर्वसामान्याच्या बैलासोबत आपण पळायला तयार आहे.
होय,
बघू शकता मित्रांनो, दादांचं मन किती दिलदार आहे. दादा बोलतात की वायदीच्या पूर्ण खिलाफ आहे आपण, एखाद्याला शब्दावरती बैल देऊ शकतो आपण, पण वायदी घेणार पण नाही आणि देणार पण नाही.
नाही देणार.
आणि मला वाटतंय आता राजाचे ड्रायव्हर कोण असतं चिखली गुटामध्ये कोण असतं? आणि
चिखली गुट्ट्यामध्ये सुनील केसरकर असतंय, सागर कांबळे असतंय आणि केरमामा पण असतंय कवा कवा.
सुनील केसरकर, सागर कांबळे. ड्रायव्हरांच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
ड्रायव्हरचं म्हणजे कसं, ज्या समोरचा पायरा असेल त्या पद्धतीनं ड्रायव्हर असते.
हा हा म्हणजे ड्रायव्हर प्रामाणिक असतात आपले,
होय, ड्रायव्हर प्रामाणिकपणे नाही,
प्रामाणिक. आणि मला वाटतं स्वतः तुम्ही सुट्टी बैलांची करता, तर सुट्टीचं कॉम्बिनेशन कसं जुळवता तुम्ही?
ड्रायव्हरच्या ह्याच्यावर आमचं कॉम्बिनेशन असते.
म्हणजे दोन बैलांचे आणि म्हणजे सुट्टी मेकर आहेत त्यांच्या ड्रायव्हरचं समीकरण एकदा मिळून आले की तुम्ही सुट्टी करता.
हो, होय होय
सुट्टी करताना असं भीती असते की मनात की भीती असते की नाही?
होय, असते की भीती असते की बैल जेव्हापर्यंत सुटत नाही तेव्हापर्यंत भीतीच असते.
भीती असते. हा तर अजून मला वाटतं आपल्या नवीन खरेदी पण आपण केलेली आहे, काहीतरी एक आठवडा झाला खरेदी झालेली आहे. त्याचं नाव काय?
ह्याचं नाव राम्या आहे.
राम्या. कुठून खरेदी केला?
हे कराड जवळपासून.
कराड जवळपासून. अं, मला वाटतं एक खरेदी केला आणि पहिल्यांदाच मैदानामध्ये उतरवला.
पहिल्यांदाच मैदानाला उतरला त्याला.
आणि कालच्या मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान दादाने अं, नियोजन केलं होतं, दिगंबर दादाने.
होय, दिगंबर गुरुवान पहिला मोठाच मैदान, मोठ्या मैदान मैदानाचा मोठा गुलाल करून दिला त्याला, करून दिला दोन नंबर.
मोठ्या मैदानाचा मोठा गुलाल आपल्या म्हणजे जसे म्हणजे एखादा राजाचाच गुण त्याच्यामध्ये उतरला असं आपण बोलू शकतो.
हो होय होय सेम.
सेम. तर कितवा नंबर झाला होता तिथे?
दुसरा नंबर केला ना.
दुसरा नंबर. कोण होतं सोबत?
ते सुंदर बिल म्हणून होतं ते आपला चरण मधला.
चरण मधला सुंदर बैल.
हो
जेव्हा पहिल्याच धावणीला आला, जसा राजासोबत एक आठवडा राहिला, पूर्ण राजाचाच गुण उतरला असं आपण बोलू शकतो.
हो, राजाचाच गुण उतरला, राजाचाच सगळं पॅटर्न आहे म्हणून बघून आणलेला आहे त्याला.
म्हणजे जसा राजा पळतो तसाच तो, म्हणजे त्याचा पूर्ण पॅटर्न बघूनच आपण खरेदी केला.
तो पळत असं. हो.
आणि आपण पहिल्याच मैदानामध्ये एवढ्या मोठा पश्चिम महाराष्ट्रातील मित्रांनो पहिलंच मैदान असेल की जे गुरव दिगंबर दादा गुरव यांनी आयोजन केलं होतं, तिथे आपल्या राम्याने द्वितीय क्रमांक मिळवला होता. कालच मैदान पार झालं. मोठ्या मैदानाचा मोठा वस- अं, गुलाबाचा वस्ताद देखील आपण बोलू शकतो त्याला. अजून आपल्या
आणि आमचा राजा आहे ते ज्योतिबा खामकर लक्षा, त्याच्याबरोबर चिखलाला पण पळालं, परत गाड्याला छकड्याला पळालं, गाड्याला पण पळालं, ऑलराऊंडर त्यांच्याबरोबर पळालं.
हा सगळे म्हणजे ऑलराऊंडरच आहे. म्हणजे सर्व प्रत्येक बैला सर्वसामान्याच्या प्रत्येक बैलासोबत आपला राजा पळतो.
पहिला हो हो सगळ्यांच्या कोण आयुब खेडेकर, ज्योतिबा खामकर असं गुणाजी धडाम नामवंत व्यक्तीबरोबर बैल पळालेले आहेत सगळे.
हा. नाम- म्हणजे सर्वांच्या सोबत आपला राजा पळालेला आहे.
हो होय
मला वाटतं याच्या आधी आपल्या राजाच्या आधी एक चिका बैल होऊन गेला.
हो,
मला वाटतं तो किती वर्ष, दहा बारा वर्ष आपल्या नऊ वर्ष आपल्या दावणीला होता.
नऊ वर्ष तरी आमच्याकडे चार दात चार दात होता तेव्हापासून माझ्या गोट्यात होता ते.
तर त्याच्याबद्दल काय सांग? म्हणजे एकंदरीत आपण बोलू शकतो की बच्चा होता तेव्हापासून आपण त्याचा सांभाळ केला, अं,
होय, त्यानं एक वर्ष त्याला सांभाळायला लागलं, त्यानंतर त्यानं गुलालाच स्टार्टच केला, ते थांबायलाच नाही त्याला.
थांबलाच नाही.
ते पण ऑलराऊंडर होता.
म्हणजे आपण ऑलराऊंडर त्यालाही बोलू शकतो.
होय, ऑलराऊंडर
म्हणजे आपल्या दावणीचा एक असा गुण आहे की जो ज्या क्षेत्रात आपण जाऊ त्या क्षेत्रात आपलं नाव मोठं होतं.
मोठं करताय. त्या चिक्यानंच नाव मोठं करून दिले आणि त्यानंतर आपला राजा लावला, त्यानंच त्याला रिगाला लावला.
म्हणजे आपण हा. म्हणजे चिक्या म्हणजे आपण एखादं एका बोलू शकतो की आपल्या अं, राजाचा गुरु चिक्या होता, तसा आता चिक्याचा गुरु राजाचा गुरु चिक्या होता, तसा आता राम्याचा गुरु राजा आहे.
चिक्या चिक्या. आता राम्याचा गुरु चिक राजा आहे.
म्हणजे हा दावणीचाच खेळ आहे. आणि आता आपल्याला बघू शकतो इकडे एक बच्चा पण आहे,
हो हो. हे बच्चा आणलं एक तेरा महिन्याचा आहे, बंड्या नाव ठेवले त्याचं.
तेरा महिन्याचे, बंडा नाव ठेवले
ते पण हाय तसंच राजासारखाच होणार, गॅरंटी आहे.
राजासारखा. म्हणजे आपल्या दावणीला गुणच आहेत.
हो,
तर मला सांगा आपल्या बैलांना व्यायाम काय काय असतो?
बैलांना काय दो, दोन दिवसात एकदा फिरून आणतो फक्त, झुपत बिपत काय नाही, काय नाही, एक किलोमीटर लय लय फिरतो, त्याच्या जास्त नाही, एक किलोमीटरच्या पण आतच.
दोन दिवसातून किती किती किलोमीटर फिरवता? एक किलोमीटर, जास्त नाही. आणि जर मैदान भरपूर दिवसात मैदानामध्ये गॅप असेल तर फेरे वगैरे काही?
फेरे एखादा लई जर गॅप असेल तर एखादा ज्या छकड्याचा फेर असेल तर छकड्याचं, चिखलाचं असेल तर चिखलाचं.
म्हणजे आता समजा एक पंधरा दिवसांनी चिखली गुट्ट्याचं मैदान आहे तर त्याच्या आधी जास्ती गॅप झाला तर आपण चिखली गुट्यामध्ये पळवतो.
हो, चिखली गुट्टामध्ये पळतो.
हा, आणि जर हा
आणि छकडीचा फेरा जर पंधरा दिवसांत मैदान असेल तर पंधरा दिवसात एकदा फेरा करतो, त्या पद्धतीने करतो.
म्हणजे जसं मैदान असेल तर त्यानुसार आपण फेरे वगैरे काढतात. अजून आपली किती लोकांची टीम आहे?
आमची टीम आहे ते तीस चाळीस लोकांची टीम आहे.
फेरे वगैरे टाकायला पब्लिक असतं आपलं.
पब्लिक असते, आपले इथले लोक असतात.
अजून
फेरा टाकायचं असं म्हटलं तर सगळ्यांना सांगून घेऊन फेरा टाकला धरायला लागतात माणसं सगळी.
हा, म्हणजे पकडायला वगैरे पुढे.
हो.
राजाचा स्वभाव कसा आहे मैदानामध्ये, कसा स्वभाव आणि गोट्यामध्ये कसा स्वभाव? आता आपण गोट्यामध्ये बघू शकतो.
गोट्यामध्ये शांत स्वभाव आहे, मैदानावर त्याचं ते आहे ते दाखवते.
हा
मैदानावर काय करायचं ते तिथं जाऊन त्यांना दाखवत.
हा म्हणजे हा मैदानामध्ये दाखवतो. मला एक सांगा आता, आता कसं आज या बैलाने एक नंबर केला, उद्या आपल्याच बैलाने एक नंबर केला, तर नाण्याचे दोन बाजू असतात. जसे लोक सुद्धा दोन्ही तोंडाने बोलतात की अरे हा यांच्या बैलाने एक नंबर केला, यांनी इंजेक्शन दिले असतील, गोळ्या खायला दिल्या असतील, तर त्याबद्दल काय सांगाल?
गोळ्या इंजेक्शन बद्दल आम्ही विरोधक आहे, त्याच्याबद्दल आम्ही काय घेत पण नाही आणि काय देत पण नाही.
विरोध हा देत पण हा
कारण बैल बाद करायचा आम्हासनी सवय नाही आहे.
हा हा म्हणजे इंजेक्शन जर देता आलं तर आपण म्हाताऱ्या बैलाला इंजेक्शन देऊन गुलाल करू शकतो. म्हणजे पूर्ण इंजेक्शनचा काही इफेक्ट होत नाही, म्हणजे देणाऱ्यांसाठी आपण नकार करतो.
करू शकतोय खिलाफ. हो,
तर मला सांगा, आपले राजाने आणि चिक्याने कोणकोणत्या मैदानामध्ये एक नंबर केलेले आहेत?
चिक्यान आहे ते पनोरीत जाऊन एक नंबर केला,
चिक्याने, चिक्यासोबत कोण पळाला?
पनोरी शंकरपाळा तिथे एक केला.
कनोरी शंकर पळाला, एक केला.
तर त्यानंतर मदिना फाउंडेशन वेसर्डे तिथं आहे ते राजा आणि पनोरी शंकर मोठी आहे,
हा, म्हणजे ती मोठी डाल आहे ती मदिना फाउंडेशन वेसड आहे, तिथे राजाने कनोरी शंकर पळाला.
पनोरी शंकरपाळा एक नंबर केला तिथे.
हा, आणि
परत मडिलगे तिथं
मडील इथे दरवर्षी गणपतीमध्ये मैदान होतं, तिथे
हो राजा आणि ज्योतिबा खामकर त्यांचं लक्ष हे यांना एक नंबर केला.
हा लक्ष
परत पोळगावात एक केला.
कोळगावमध्ये, म्हणजे जे जाईल त्या मैदानामध्ये आपला एक नेहमी गुलाल असतो, एक पण करतात.
हो, एक एक करतोय कुठला तरी काय तरी पाच मध्ये राहायची क्षमता आहे त्याच्यात,
म्हणजे प्रत्येक पाच मध्ये आपला राजा राहतो.
हे क्षमता आहे त्याच्यावर,
हा, म्हणजे त्याची तेवढ्यामध्ये धमक आहे, क्षमता म्हणू शकतो आपण, धमक.
धमक आहे ते पाच मध्ये राहायचं.
हा, सांगून मैदान कोणतं असं मारलंय का तुम्ही की या मैदानामध्ये आपण गेलो होतो आणि सांगून एक नंबर केलाय किंवा पहिल्या पाच मध्ये केलाय गुलाल वगैरे?
तसं कसं आहे हे सांगून काय गोष्टी होत नाही, नशिबावर खेळ आहे सगळं.
होत नशिबाचा खेळ आहे. आणि मला एक
कालचं एक मैदान आता छकड्याचं झालं, त्याबद्दल राम्यान आमचा दुसरा नंबर करून दिला.
हा हा राम्याने म्हणजे हा
होय, चरणचा सुंदर होता त्याच्या जोडीला.
हा आणि मला एक सांगा, आपलं चिखली कुठं शर्यत होतं त्याबद्दल टायमिंग पण असतो आणि सेन्सर पण असतो, तर सर्वात म्हणजे उत्तम कोणतं घड्याळ बोलू शकतो की आपण सेन्सर वाला घड्याळ बोलू शकतो?
कसं आहे, पहिला घड्याळावर शर्यत व्हायची, आता सेन्सरवर शर्यत व्हायला.
हा,
दोन्ही पण आम्हासनी काय अडचण नाही आहे.
म्हणजे आपली बैल पळतात त्यामुळे आपल्याला काही पण अडचण नाही, म्हणजे ज्याचा बैल पळतो त्याला काही अडचण येत नाही.
होय, काय अडचण नाही, काय नाही अडचण आहे.
आपल्याला कोणत्या मैदानात आता पळताना दिसेल?
आता आपण बोलकेवाडी फाटी आपली आजऱ्यातली, त्या मैदानाला अं, छकड्याचं आमचं अं, राजा आणि घरच्या साथ पळत.
हा. हा. म्हणजे घरचा साथ पळवणार, घरचा साथ पळताना दिसेल.
हो.
अजून आपण आता जास्ती वेळ घेत नाही. अं, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि आपण व्हिडिओ इथे संपवू.
ठीक आहे.
धन्यवाद.